मित्रांनो, काय कसली वीज पडली आत्ता कारंडवाडीमध्ये, हो का? नारळाच्या झाडा वीज पडली आणि नारळाचं झाड जळलं, हो का?
चालते चालते.
ज्येष्ठ, हो का, पलीकडे माणसं पण आहेत इथं.
सुहास मेढेकर भेट सांगा की.
हो का?
मी दिसतोय का?
आणि इकडे सुहास मेढेकर बघत बसल्यात नुसतं, बघा, हो का?
हा, बघत नाही बसलो हात मारते.
हा हा म्हणजे त्यांना आवाज दिला का?
आवाज दिला.
हा, त्यांना सगळं माहिती देते ते, बघा. अरे नाही काय होत.
मोबाईल चालू ठेवून जाऊ बाबा इथे.
हे काय कारंडवाडीचं कारंडवाडीच्या कमानीपासून जवळच आहे. 10 ते 15 मिनटं, 5च मिनटाचं अंतर आहे. अशा पद्धतीचं हे सातारा रोड आहे. आणि हो काय, अशा पद्धतीनं पेटली. शेजारी घर आहे ती, हे ती पोरं बघते ती, त्यांना काय भीती वाटेना. असं काम चालू आहे.